माझ्या मतदारसंघातील वासगाव, तालुका डहाणू येथील भूमाफियांनी परस्पर जमीन विक्री केल्याचे उद्ध्वस्त झालेल्या वेणूबाई बाळूराम पाटील यांनी जिल्हाधिकारी, पालकमंत्री तसेच मलासुद्धा पत्र दिलेलं आहे की इच्छा मरण मागितल्याबद्दल. साहेब, पालघर येथील जे वाढवण बंदर आहे या ठिकाणी वाढवण बंदर असल्यामुळे त्या ठिकाणी जमिनीची किमतीही अव्वाच्या सव्वा त्या ठिकाणी झालेल्या असल्यामुळे तेथील भूमाफियांनी या ठिकाणी रहिवासी असलेल्या वेणूबाई बाळू पाटील वय वर्ष एक्क्याऐंशी त्यांचे मयत वडील बारकू महाद्या भंडारी यांच्या नावाने वडिलोपार्जित त्या ठिकाणी एक हेक्टर एक गुंठा त्या ठिकाणी जमीन कसत होत्या. त्या ठिकाणी हंगामी शेती आणि भात शेती त्या ठिकाणी करून त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होत्या. मात्र दोन महिन्यापूर्वी या ठिकाणी परस्पर जमीन त्या ठिकाणी भूमाफिया रोहित दत्तात्रय राऊत यांनी जमिनीचे बनावट दस्तावेज बनवून खोटे प्रतिज्ञापत्र त्या ठिकाणी सादर केले आणि नाम सादृश्याच्या महादू मरकाळ्या राऊत हे भंडारी समाजाचे वारस दाखवून जमीन त्यांच्या नावाने चढ्या भावाने त्या ठिकाणी त्यांनी विक्री केलेली आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने त्यांची या कुटुंबाचा अशिक्षित अशिक्षितपणाचा त्या ठिकाणी या कुटुंबाला भूमिहीन केलेला आहे आणि उदरनिर्वाहाचे कुठलेही साधन नसल्यामुळे या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकारी, त्याचप्रमाणे पालकमंत्री, त्याचप्रमाणे मलासुद्धा त्यांनी या ठिकाणी पत्र दिलेलं आहे की या ठिकाणी त्यांनी इच्छा मरणाची परवानगी मागितलेली आहे. महोदय, या ठिकाणी वाढवणसारखे मोठे प्रकल्प येत असताना त्या ठिकाणी त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्या पद्धतीने जमिनीचा जो व्यवहार होतो आहे त्या ठिकाणी दलालांनी चुकीच्या पद्धतीने अन्य <clears throat> त्या ठिकाणी काही अधिकाऱ्यांनी सुद्धा चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी जमिनीची विक्री त्या ठिकाणी करतायत आणि अशा पद्धतीने <clears throat> वेणूबाई बाळू पाटील यांच्यावर जो काही अन्याय झालेला आहे, शासनाला औचित्याच्या माध्यमातून माझी विनंती आहे की या महिलेला या ठिकाणी <clears throat> तिने इच्छा मरणासारखी इच्छा व्यक्त केलेली असल्यामुळे तशा पद्धतीने त्या ठिकाणी त्याला कसं प्रवृत्त करता येईल या यासाठी मी माझी या सभागृहाच्या माध्यमातून माझी शासनाला विनंती आहे.